संतांचा विचार माझ्या हृदयाला शिवलेला असल्यामुळे मी तुम्हाला पूजा सांगणार आहे. तेवढी जर पूजा तुम्ही केली ना तर मग तुम्हाला सांगतो या सांगतील आणि सगळ्या लोक एकमेकाशी आनंदाने वागतील. पूजा माझी नाही, पूजा तुका. तुम्हाला मी पूजेचं टेक्निक सांगतो. टेक्निक म्हणजे तंत्र, तंत्र म्हणजे वर्म. तर पूजेचं वर्म तुकाराम महाराज सांगतात. काय नाही जीवाचा न घडो मत्सर. इथे माणसाचा पण म्हटलं नाही, जाती धर्माचा पण म्हटलं नाही, कुणाचा म्हटलंय? जीवाचा. जीवाचा न घडो मत्सर. हे वर हे टेक्निक आहे, हे तंत्र आहे. कशाच आहे? पूजेचं. वर्म सर्वेश्वर पूजनाचे, सर्वे असणाऱ्या भगवंताच्या पूजेचं वर्म काय असेल? जीवाचा मत्सर करू नका. कोणत्याही जीवाचा मत्सर तुम्ही नाही केला तर तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही, तुम्हाला तीर्थाला जायची गरज नाही, तुम्हाला पूजा करीत बसायची गरज नाही. फक्त तुम्ही लोकांचा मत्सर टाळला तर ती भगवंताची पूजा आहे. सर्वेश्वर. आणि साहेब इथे विठ्ठल नाही म्हटलं, महादेव नाही म्हटलं, अल्ला नाही म्हटलं, येशू नाही म्हटलं, बुद्ध नाही, सर्वेश्वर म्हणजे कुणाचा ईश्वर विठ्ठल असू शकतो, कुणाचा ईश्वर महादेव असू शकतो, कुणाचा विठ्ठल विष्णू असू शकतो, कुणाचा येशू असू शकतो, कुणाचा बुद्ध असू शकतो, कुणाचा महावीर असू शकतो, कुणाचा अल्ला असू शकतो. पण तुमचा जो जो ईश्वर असेल त्या ईश्वराच्या पूजेचं वर्म आणि टेक्निक काय असेल तर कोणाही जीवाचा नगडो मत्सर असं.